मी तुम्हाला यळवण्याची आमटी म्हणजे काय ते दाखवणार आहे, कशी बनवायची. हे आपण पुरण शिजवताना, पुरणाची डाळ शिजवताना पाणी काढून ठेवलं, त्यात थोडीशी पळीभर डाळ ठेवलेली आहे आणि ते काढून घेतले पाणी. त्यासाठी आमटीसाठी लागणारं साहित्य: उभे चिरलेले 2 कांदे, अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धा चिरलेला टोमॅटो, लसूण 10 ते 12 पाकळ्या, गरम मसाला, 2 तेजपत्ते, 2 लाल मिरच्या, 1 इलायची, 2 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा आणि कोथिंबीर वाटणासाठी घेतली आहे, थोडेसे धने. आणि माझ्या आमटीचं सिक्रेट म्हणजे भाजलेली आणि भाजले तांदूळ. मंद आचेवर तांदूळ आणि डाळ वाटून घ्यायची, भाजून आणि वाटून घ्यायची आणि मग बघा आमटीला कशी चव येते. हे आता आपण कांदा टाकतोय तेलामध्ये, चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे आणि सगळं भाजून घेऊया आपण मसाले. सगळं एकत्रच भाजायचं आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये चांगला कांदा भाजतोय. आता थोडासा कांद्याचा आपला कलर चेंज झाला की आपण हे सगळं टाकून घेऊया एक एक. बघा हे कांदा खोबरं एकत्र भाजलेला आहे, कांदा चांगला लाल होत आलेला आहे. आपण खोबरं पण टाकून घेतलं आणि आता मी लसूण पण टाकून देते, ते पण सगळं एकत्र भाजूया. धने टाकते आणि हे तेजपत्ता खडा मसाला आहे तो पण टाकून घेऊया. त्यात 2 मिरच्या टाकल्या आहेत. मस्त भाजून घेऊया, छान मस्त भाजून घेऊया, वास येईपर्यंत छान. आणि हे डाळ आणि तांदूळ हे मी आधीच भाजून ठेवलं होतं, मंद आचेवर चांगलं खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. ह्याने आमटी खूप टेस्टी होती आणि खूप म्हणजे खूप छान लागते. अशी आमटी तुम्ही करून बघा, आवडली तर कमेंट करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की ट्राय करा. आता हे सगळं भाजलेलं आपण मिक्सरमधून काढून घेऊया. बारीक करायचा मसाला, खूप बारीक वाटायचा, त्याने आमटी खूप छान लागते. मध्ये बारीक करून घेऊया. थोडं मोठं मोठंच ठेवायचं आहे, खूप बारीक करायचं नाहीये. हे डाळ तांदूळ मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि हे जे पाणी ठेवलंय आमटीला त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया.
आणि टाकल्यानंतर हे असं हलवायचं आहे, कारण मग ह्याच्या गाठी बनवायच्या नाही आहेत आपल्याला. हे बघा, अशा गाठी असतात, ते पूर्ण हलवून विरघळून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करायचं आहे. आणि ते डाळ तांदूळ हे भिजत ठेवायचं आहे त्या पाण्यामध्ये, असं हलवून घ्यायचं सगळं, म्हणजे त्याच्यात पाण्यात मुरतं ते डाळ तांदूळ. हे बघा, आणि आपण आता मसाला वाटून घेऊया. सर्व भाजलेला मसाला, कोथिंबीर, टोमॅटो आपण वाटून घेऊया. पण मसाला वाटून झालेला आहे आपला. हे बघा, आता आपण तेल टाकूया. हे तेल गरम होऊन द्यायचंय चांगलं, चांगलं गरम तेल होऊन द्यायचं आहे. घेऊया. हा लसूण टेचून घेतलेला आहे मी. लसूण न कापता टेचून घ्यायचा, म्हणजे छान टेस्ट येते कुठल्याही भाजीला. लसूण चांगला भाजून द्यायचा आहे, लाल होऊन द्यायचा आहे. त्यात आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता भरपूर टाकायचा. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो कापलेला टाकून घेऊया. हे असं चांगलं हलवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे घरगुती मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद एवढं सगळं घेतलेलं आहे. ते पण आपण टाकून घेऊया. असं छान हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपण बारीक केलेला मसाला टाकून घेऊया मिक्सरमध्ये. आता आपण थोडं पाणी टाकून घेऊया.
चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही ही माझी आमटी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट आहे ही आमटी. सुटलेलं आहे. आता आपण हे डाळीचं पाणी टाकून घेऊया. आता मीठ वगैरे सगळं मी टाकलेलं आहे. आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घेऊया, कारण डाळ तांदूळ असल्यामुळं ते शिजल्यावर घट्ट होणार आहे, म्हणून आपण पाणी टाकून घेऊया. हे बघा, ही आहे आमच्या मावळातील येळवण्याची झणझणीत आमटी. नक्की तुम्ही करून बघा. आता आपण 10 ते 20 मिनिट उकळून देऊया ही आमटी आणि मग बघूया आमटी कशी कशी झाली. हो, छान आमटीला कलर आलाय. आमटी तयार आहे. आपण गॅस बंद करूया. ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आपण. भरपूर कोथिंबीर अशी टाकायची आहे. आणि ही पहा आपली आमटी. हो, ही पहा आपली आमटी कशी झालेली आहे. नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा. मी गॅस बंद केलेला आहे. आमटी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा येळवण्याची आमटी. आता ही आमटी वाटीत काढून घेऊया आपण ताटामध्ये. बघा कशी छान दिसते आहे आपली आमटी, येळवण्याची आमटी.